जनसुरक्षा विधेयक जे आहे ते या पावसाळी अधिवेशनमध्ये दोन्ही सभागृहांमध्ये पास झालं आणि त्यानंतर एक महत्त्वाची घडामोड जी आहे ती घडली, ज्यात नोटीस जी आहे ती विजय वडेट्टीवार यांना काँग्रेसच्या वतीने आले अशी एक बातमी जी आहे ती सगळीकडे पाहायला मिळाली. आता ही जी बातमी आहे की ज्यामध्ये विजय वडेट्टीवार यांनी त्या जनसुरक्षा विधेयकाला विरोध केला का नाही अशी जी नोटीस जी आहे ती वडेट्टीवार यांना बजावण्यात आली आहे अशी कुठेतरी जी बातमी पसरली, त्यामध्ये बरेच प्रश्न, महाविकास आघाडीमध्ये समन्वय आहे की नाही, महाविकास आघाडीने या जनसुरक्षा विधेयकाला पास कसं होऊन दिलं, विरोध कसा केला नाही आणि हे एवढ्या सोप्यारीत्या कशा प्रकारे दोन्ही सभागृहांमध्ये पास झाला, असे बरेच प्रश्न जे आहे ते त्यांच्याच नेत्यांमध्ये जे सुरू झाले. आता हे जे जनसुरक्षा विधेयक आहे याच्याबद्दल मी थोडं तुम्हाला सांगतो. या सरकारचं म्हणणं आहे की हे जनसुरक्षा विधेयक जे आहे ते सामान्य नागरिकांसाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं विधेयक आहे असं सरकारच्या वतीने सांगण्यात येत आहे. आता या विधेयकामध्ये जे बहुमताने मंजूर झालं आहे जनसुरक्षा विधेयक, त्यामध्ये असंही म्हटलं जात आहे की एका व्यक्तीला चोवीस तासांपेक्षा जास्त ताब्यात तुम्हाला ठेवता येत आहे. जर कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती त्याच्यावरती सुरू असेल तर त्याला चोवीस तासांच्या पेक्षा जास्त जे ताब्यात ठेवता येत आहे, पोलिसांना जास्तीचे अधिकार जे आहेत ते या जनसुरक्षा विधेयकामध्ये आहे. सोबतच सोशल मीडियावरती तुम्ही काही आक्षेपार्ह पोस्ट करतायत किंवा एखादं भडकाऊ पोस्ट तुम्ही शेअर करतायत तर देखील तुम्हाला तुम्हाला या विधेयकाअंतर्गत तुमच्यावरती कारवाई होऊ शकते आणि जे भडकाऊ कृत्य असतात त्यांना आळा घालण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी हा जनसुरक्षा विधेयक जो आहे तो आहे असं महाराष्ट्राकडून, महाराष्ट्राच्या शासनाकडून, सरकारकडून सांगण्यात येत आहे. मात्र विरोधकांचं यामध्ये म्हणणं आहे की नवीन कायद्याअंतर्गत अत्याचाराची राजवटीची सुरुवात जी आहे ती यातून सुरू आहे आणि सदर विधेयक जे आहे त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख असतील, सोबतच महाविकास आघाडीचे जे नेते असतील त्यांनी सुरुवातीपासूनच जे विरोध जो आहे तो या पावसाळी अधिवेशनामध्ये केला होता. मात्र या विरोधा विरोध असून देखील हा तो जो विधेयक आहे तो पास झाला. आता हा जेव्हा पास झाला विधेयक तेव्हा प्रश्न निर्माण झाला की काँग्रेसचे विजय वडेट्टीवार कुठे होते, महत्त्वाचे नेते आहेत ते, ते कुठे होते, त्यांनी विरोध का नाही केला आणि याचसाठी त्यांना नोटीस बजावण्यात आल्याचं सांगण्यात आलं. आता ही जी नोटीस आहे ती बजावताना विजय वडेट्टीवार यांची दांडी जी होती ती कुठेतरी दिसण्यात आली. मात्र यावरती स्पष्टीकरण विजय वडेट्टीवार यांनी दिलंय की हे जे विधेयक आहे ते नऊ तारखेला रात्री उशिरा आलं आणि मी त्यावेळेला बँकेची ते एक निवडणूक होती त्या निवडणुकीसाठी गेलेलो, त्यामुळे मी तिकडे अवेलेबल नव्हतो. मला जर माहीत असतं तर ते विधेयक मी भवनामध्ये, प-, सभेमध्ये फाडून टाकलं असतं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे ही आणि, अ, जी नोटीस बजाव-, बजावण्यात आले त्यावरती देखील त्यांनी भाष्य केले की मला असं काँग्रेसकडून कोणतीच नोटीस आलेली नाही आहे. अ, ही नोटीस त्यांना आलेली नाही आहे. मात्र विधेयकाची जी, अ, प-, जे पारित झालं आहे, जे अप्रूव्ह झालं आहे विधेयक, त्यामध्ये मग महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी समन्वय आढळला का, तुम्हाला असं वाटतं का, असं देखील, अ, जे, अ, अ, विजय, विजय वडेट्टीवार आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, त्यांना विचारण्यात आलं तर त्यांनी ते कबूल केलं की आमच्यामध्ये कुठेतरी समन्वय नव्हता, हे त्यांनी स्वतः कबूल केलं आहे. त्यामुळे हे जे, अ, सुरक्षा विधेयक आहे ते एकूणच, अ, पास झालेलं आहे. यावरती, अ, काँग्रेसच्या हायकमांडकडून नोटीस आलेली नाही असं स्वतः विजय वडेट्टीवार म्हणतायत. नक्की ते काय म्हणतायत तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे एकूणच या विधेयकावरती काँग्रेसची भूमिका काय होती हे आपल्याला कळेल.
नाही, मला हायकमांडची अजिबात कुठलीही नोटीस आलेली नाही. पहिला प्रश्न राहिला आहे की या संदर्भामध्ये ज्या काही मीडियामध्ये चर्चा झाल्या, ज्या दिवशी हे विधेयक आलंय त्या दिवशी बँकेची निवडणूक होती, त्यामुळे मी स्वतः उपस्थित नव्हतो. मी माझ्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती आणि त्या सभागृहामध्ये काँग्रेसचे नेते होते, त्यांनी योग्य बाजू मांडली नाही असा जो काही हे आहे ते सगळे प्रोसिडिंगची त्यांनी मांडलेली बाजू किंवा त्यांनी केलेलं भाषण ते सगळे आम्ही सभागृहाच्या मध्ये मांडलेलं ते माहिती ती माहिती आम्ही हायकमांडकडे पाठवणार आहोत, प्रदेशाध्यक्षांना सुद्धा देणार आहोत. पण शंभर टक्के या बिलाचा या बिल मी त्याच ठिकाणी सभागृहातच फाडून टाकलं असतं मी जर असतो तर. आणि मी सर्व माहिती आणि तयारी केली होती, पण अचानक त्या दिवशी गैरहजर होतो आणि ते बिल इंट्रोड्यूस झालं. समन्वयची गोष्ट जर आली तर त्यावेळेस हे बिल आल्यानंतर एकत्र बसण्याची आवश्यकता होतीच. मी सांगितलं की ते झालं नाही, हे दुर्दैव.
आता अशा प्रकारे विजय वडेट्टीवार यांनी तरी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. ते नव्हते, अवेलेबल नव्हते, ते निवडणुकीसाठी गेलेले, त्यामुळे कुठेतरी समन्वय होता, अ, महाविकास आघाडीमध्येच असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आता या जनसुरक्षा विधेयकावरून महाविकास आघाडीमध्ये मोठी जी, अ, खळबळ जी आहे ती मा-, अ, माजलेली आहे, कारण की संपूर्ण ज्या विधेयकादरम्यान विरोध करण्यासाठी आघाडीतले नेतेच नव्हते, त्यामुळे आमदारांमध्ये संभ्रम होता की काय करायचं, त्यामुळेच हे कुठेतरी पास झालंय, बहुमताने पास झालंय असं म्हणण्यात येत आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे जे शिवसेनेचे प्रमुख आहेत ते पुढे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी देखील दिल्ला, दिल्लीची, दिल्लीचा जो दौरा आहे तो करणार आहेत. त्यांनी देखील पत्रकारांसमोर म्हटलं की मविआची बैठक झाली नाही झाली तरी चालेल, परंतु इंडिया आघाडीची बैठक झाली पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. मात्र आता इथे विधानभवनामध्ये एखादं विरोध करण्यासाठी, एका विधेयकाचा विरोध करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते कुठेतरी त्यांच्यामध्ये संभ्रम आहे, समन्वय नाही आहे. अशामध्ये इंडिया आघाडी कशा प्रकारे या सगळ्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे पुढे राजकीय भवितव्य काय असणार आहे यावरती देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अशाच ज्या बातम्या आहेत, अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. दरम्यान तुम्ही जर अजूनही प्राईम टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता शेवटचे दोन दिवस जे आहेत अधिवेशनाचे उरलेले आहेत त्याचे अपडेट जे आहेत, महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. धन्यवाद.